चार मित्र. एका छोट्या गावात चार मित्र राहत होते. आर्यन, समीर, प्रिया आणि नेहा. त्यांचा एक छानसा मित्र ग्रुप होता. सण आणि उत्सव साजरे करणे यात त्यांचा विशेषच उत्साह असायचा. प्रत्येक वर्षी गणेश चतुर्थीच्या प्रसंगावर त्यांच्यात चर्चा होत असे की यावर्षी कशा प्रकारे गणेशोत्सव साजरा करायचा. यावर्षी आर्यनने एक अनोखी कल्पना मांडली. आपण आपल्या गावात एक नवीन पद्धतीने सण साजरा करू शकतो. यावर्षी आपल्याला एकत्र येऊन गणेश मूर्ती तयार करायची आहे आणि त्यानंतर सगळ्या गावात ती प्रदर्शित करायची आहे, तो म्हणाला. अन्य मित्रांच्या चेहऱ्यावर उत्साह दिसत होता. प्रियाने ठरवले की त्यांना पुरेपूर तयारी करायची आहे. त्यामुळे ती वेगवेगळ्या सजावटीसाठी विविध गोष्टीचा विचार करू लागली. नेहाने मूळ गणेश मूर्ती बनवण्याची जबाबदारी घेतली. समीरने सगळ्यांना हातभार लावण्यासाठी सज्ज होण्यास सुरुवात केली. 15 दिवसामध्ये त्या चार मित्रांनी त्यांच्या कल्पनेतून एक सुंदर गणेश मूर्ती तयार केली. मूर्ती निर्मितीमध्ये त्यांना खूप मजा आली. प्रत्येकाने त्यांच्या विचारानुसार रंग, आकार आणि सजावटमध्ये योगदान दिले. गावातील लोक देखील त्यांच्या कामाचे कौतुक करत होते. गणेश चतुर्थीचा दिवस आला. सगळ्या गावात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. आर्यन, समीर, प्रिया आणि नेहा यांची गणेश मूर्ती रस्त्यावर प्रदर्शित करण्यात आली. सर्व गावकऱ्यांनी एकत्र येऊन साजरा केलेला सण एक विशेष अनुभव ठरला. या ठिकाणी त्यांनी आपल्या सजावटीवर विचार केला, गोड गाणी गाण्यात घेतल्या आणि एकत्र मार्गदर्शन म्हणून गेलेल्या गणेशाला आमंत्रित केले. सणाच्या शेवटी त्यांनी एकत्र येऊन प्रार्थना केली आणि आपल्या मित्रत्वाचा सण साजरा केला. या सणाने फक्त गणेशाची पूजा केली नाही, तर मित्रत्वाचे महत्त्वही सांगितले. या आठवणीचा हा आनंद त्यांना सन्मानाने नेहमीच लक्षात राहिला. त्यांच्या आयुष्यातील हा सण नेहमीचा संस्मरणीय सण ठरला. त्यांचे मित्रत्व अजून मजबूत झाले. यावरून आपल्याला समजते की सण हे फक्त धार्मिक नसतात, तर ते आपल्या मित्रत्वाची किंमत देखील दर्शवतात. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.